नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. अनेक लोकांचं स्वप्न असतं स्वतःचं हक्काचं घर व्हावं. आपलं घर म्हणजे चार भिंती आणि डोक्यावर छप्पर असणं म्हणजे घर होत नाही. त्या जागेत प्रेम, श्रद्धा, जिव्हाळा आणि हक्काची माणसं देखील असतात. वास्तुशास्त्रात घर होण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. हे जर उपाय केले तर घराचं आपलं स्वप्न लवकर पूर्ण होईल. हे उपाय कोणते आहेत हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्राचं पठण करा. यामुळे घराच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात आणि घरप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. गुरुवार हा बृहस्पतीचा वार आहे. या दिवशी पिवळ्या कपड्यात चणे, गूळ बांधा आणि गाईला खाऊ घाला. यामुळे आर्थिक परिस्थिती चांगली होते. घरासाठी असलेले अडथळे दूर होतात आणि घराचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होतं. घरासाठी तुळशी मातेसमोर प्रार्थना करा. तुळशीला सकाळी आपण जेव्हा पाणी घालतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करा. तुळशीमध्ये भरपूर प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते आणि त्यामुळे कोणतीही इच्छा आपली लवकर पूर्ण होते. या छोट्याशा प्रार्थनेमुळे घरासाठी असलेले अडथळे दूर होतील आणि घराचं स्वप्न सत्यात उतरेल. दर गुरुवारी आणि शुक्रवारी देवी लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंची पूजा करा. दररोज तुळशीसमोर दिवा लावा. ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे लवकर घराचं स्वप्न पूर्ण होईल. देवघरामध्ये सात प्रकारचे धान्य ठेवा. या सात प्रकारच्या धान्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, मूग, तीळ, मसूर असे सात धान्य तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते एका तांब्याच्या वाटीत ठेवा आणि त्यावर ओम श्रीम क्लीम ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा आणि दर शुक्रवारी हे धान्य पशुपक्ष्यांना खाऊ घाला. याने घराचं स्वप्न लवकर पूर्ण होतं आणि त्याबरोबरच आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि राज राजयोग येतो. दर मंगळवारी लाल कपड्यात नारळ, गूळ आणि तांदूळ बांधा. ते एखाद्या मंदिरामध्ये दान करा किंवा गरीब व्यक्तीला दान करा. या उपायाने आपल्याला जर एखादी जमीन खरेदी करायची असेल तर ती पूर्ण होते, घर खरेदी करता येते, घराचं स्वप्न सत्यात उतरतं.
प्रत्येक कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजनाने होते. रोज सकाळी ओम गण गणपते नमः हा मंत्र अकरा किंवा एकशे आठ वेळा म्हणा आणि घरप्राप्तीसाठी गणपती बाप्पाला दुर्वा आणि मोदकांचा नैवेद्य अर्पण करा. हे अगदी सोपे वाटणारे उपाय आहेत, परंतु हे खूप प्रभावशाली उपाय आहेत. यामुळे तुम्हाला जसं हवं तसं घर पूर्ण होईल आणि तुमचं घराचं स्वप्न होईल. तुम्हाला माहिती कशी वाटते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.